मंडळी नमस्कार, मी प्रल्हाददातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आज एक ब्रेकिंग news तुम्हाला मी ऐकवतो. बाळापूरचे आमदार नितीन देशमुख यांनी एक महत्त्वाची बैठक बोलावली होती आणि या बैठकीला विमा कंपनीचे अधिकारी, तहसीलदार, तालुका कृषी अधिकारी यांना त्या बैठकीसाठी बोलावलं होतं, आमंत्रित केलं होतं. बैठक सुरू झाली, इतर अधिकारी आले, परंतु तालुका कृषी अधिकारी, त्या बाळापूरचे तहसीलदार, त्या बाळापूर तालुक्याचे तालुका कृषी अधिकारी आणि विमा कंपनीचे काही अधिकारी हे त्या ठिकाणी न आल्याने संतप्त झालेल्या बाळापूरच्या आमदार नितीन देशमुख यांनी अक्षरशः त्या तालुक्याचे तहसीलदार आणि तालुका कृषी अधिकारी यांना कार्यालयात डांबलं. नुसतं डांबलंच नाही तर त्यांचं कार्यालय बंद करून बाहेरून त्याला कुलूपसुद्धा लावलेलं आहे. त्यामुळे या घटनेमुळे अकोला जिल्ह्यामध्ये एक खळबळ माजलेली आहे. मंडळी, मला सांगायचं हे आहे की यावरून हे दिसून येते की हे अधिकारी किती बेडर आहेत की एका लोकप्रतिनिधी सभा बोलावली, शेतकऱ्याच्या विषयाची ती चर्चा होती आणि या विषयावर चर्चा करण्यासाठी म्हणून किंवा काही विचाराची मागणी किंवा काही काय चर्चा आहे ते करायची होती संबंधित शेतकऱ्यासमोर, तर अशा वेळेस हे अधिकारी तिथं आले नाही. त्यामुळे साहजिकच लोकप्रतिनिधी कुठलाही असला तरी तो संतप्त झाल्याशिवाय राहत नाही. आणि त्यात आमदार देशमुख हे तर उद्धव ठाकरे गटाची माणसं, त्यामुळे अशा आमदारांनी आणि यावेळेस आपली शिवसेना स्टाईल दाखवून दिली आणि खरंच त्यांनी आज या दोन अधिकाऱ्यांना त्या कार्यालयात अक्षरशः डांबलं. याच्यावर अजून काही माहिती विचारल्या गेली असता काही अधिकारी म्हणजे हेच अधिकारी पंचनामा करतानाचे शेतकऱ्याकडून पैसे घ्यायचे, 500-500 रुपये प्रत्येक शेतकऱ्याकडून त्यांनी घेतल्याचा आरोप त्या संबंधित शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळे अशा लाचखोर अधिकाऱ्यांना सुद्धा या निमित्तानं आमदारांनी डांबल्यामुळे निश्चितच आज अकोला जिल्ह्यामध्ये एक खळबळ माजलेली आहे आणि त्यामुळे अशा ठिकाणी आज खऱ्या अर्थानं शासकीय अधिकारी डांबल्यामुळे लोकप्रतिनिधींनी आपल्या पदाचा खऱ्या अर्थाने वापर केला असंच मी म्हणेन. कारण असा काही चमत्कार दाखवल्याशिवाय ही राजकारण ही सेवा करणारी मंडळी, अधिकारी हे धारेवर येत नाही हे दिसून येते. त्यामुळे शिवसेना स्टाईलने त्यांनी केलेले आंदोलन हे निश्चितच इतरांसाठी एक आदर्श ठरेल असं मला वाटतं. मंडळी, मी माझं मत व्यक्त करतो. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो, पुन्हा भेटतोच. धन्यवाद.